नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या top ten headlines.
Arvind Kejriwal यांची अंतरिम जामिनावर आज फैसला, ईडीकडून विरोधकांसाठी आणखीन एक प्रतिज्ञापत्र. शरद पवारांचा स्वरात सर्वात मोठा दावा, महाविकास आघाडीला पस्तीस तर महायुतीला फक्त तेरा जागा मिळणार, केले मोठे वक्तव्य. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरण आज पुणे सत्र न्यायालयात देणार निकाल. पहिल्या तीन टप्प्यानंतर मोदी अस्वस्थ, भाजप नेत्याच्या मनात संकटात अडक चाल अडकत चालल्याची भावना, शरद पवार यांचे ऑब्झर्वेशन. साेलापुरातील मतदानाच्या टक्केवारीवर काॅंग्रेसला शंका, खुलाशाची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना देणार माजी आमदार यलगुलवार पत्र. पुणे मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवाराच्या दिशाभूल करणाऱ्या प्रचाराविरुद्ध राष्ट्रवादीकडून तक्रार. प्रचारासाठी उरले अवघे दोन दिवस. नगरमध्ये सुजय विखे लंकेसाठी प्रचाराचा धुरळा, एकाच दिवसात सात सभा संपन्न. कल्याण मतदारसंघात ठाकरे गटाला झटका, उपजिल्हाप्रमुखाचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. विद्यार्थिनीच हॉस्टेलमधील मुलीचे व्हिडिओ काढून पाठवत होती बॉयफ्रेंडला, पुण्यातील प्रसिद्ध कॉलेजमधील घटनेने खळबळ. चेन्नईसमोर आज गुजरातचे आव्हान, प्ले-ऑफच्या शर्यतीत राहण्यासाठी चेन्नई सुपर किंग्जला विजय आवश्यक.